Kala Darpan News.
शिवाजीनगर येथील छत्रपती शिवस्मारकाची स्वच्छता तात्काळ करण्यात यावी, छत्रपती ग्रुप प्रसिद्धी प्रमुख सौरभ खोत यांची मागणी. हुपरी येथील शिवाजीनगरमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवस्मारक येथे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. तसेच शिवस्मारक परिसरामध्ये लाईटच्या वायरी अस्ताव्यस्त विस्कटल्या असल्यामुळे एकूणच त्या परिसरातील वातावरण किचकट व घाणीचे दिसत असल्यामुळे तेथील पावित्र्य नष्ट होत आहे. याला वाली कोण आहे का नाही, असा संतापजनक सवाल आता जनतेमधून विचारला जात आहे. याची गंभीर दखल घेऊन छत्रपती ग्रुप हुपरी शहराच्या वतीने शिवस्मारकाबाबत स्वच्छता व विस्कटलेल्या वायरी तात्काळ दुरुस्त करून विद्युत उष्णता सुरळीत करण्यात यावी व परिसर स्वच्छ करण्यात यावा, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा छत्रपती ग्रुपचे प्रसिद्धी प्रमुख सौरभ खोत यांनी दिले आहे. यामुळे प्रशासन हडबडून जागे झाले आहे. प्रशासनाने संबंधित विभागाला तात्काळ कारवाई करण्याचा आदेश दिले आहेत. इथून पुढे त्या बाबतीत असणारे सर्व कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याचंही आश्वासन दिल्याने हुपरी पंचक्रोशी परिसरामध्ये छत्रपती ग्रुपचे कौतुक होत आहे. यावेळी छत्रपती ग्रुप प्रसिद्धी प्रमुख सौरभ खोत, एस के उमाजी लाड, अभिनंदन मानकापुरे, चंद्रकांत पाटील, राहुल पुरवंत, सुनील वनकुंद्रे, अमित शिंद्रे, सुहास यादव, देवल नरुटे, वीरकुमार शिंदे, अभिषेक काजवे, सूरज खराडे, ओंकार आडवकर, रोहित देसाई, गौरव नेमिष्टे, रवींद्र गायकवाड, तुषार वाईगडे, राहुल मेहता, अविनाश वाडकर, तेजस शिंगाडे, प्रताप भोसले, प्रशांत साळुंखे, प्रसाद लवटे, विनायक कुंभार, प्रवीण कोळी, चेतन कोळी, शुभम वटकर, घनश्याम पाटील, सुनील पाटील आदींसह शिवभक्त उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.